नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. मकर संक्रांत आहे, त्यामुळे आपल्याला बनवायचे तीळ आणि गुळाची पोळी. तर मोस्टली सगळीकडं तीळ आणि गुळाची पोळी बनवतात. वड्या म्हणा, लाडू म्हणा, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या, असं तिळगुळ बाहेरून विकत घेण्यापेक्षा जे काही ते आपण घरी बनवून खाल्लं तर खूपच उत्तम. तर आपल्याला त्यामध्ये आज संक्रांतीला मोस्टली सगळेजणं तिळाची आणि गुळाची पोळी करतात. तर आपल्याला ती आज करायची तिळाची आणि गुळाची पोळी. तर सगळ्यांनी आपली ही तिळाची आणि गुळाची पोळी नक्की करून बघा. खूप सोपी आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी 10च मिनिटात होते आणि घाईच्या कामात पण करण्यासारखी आहे. तर चला आपण बनवूयात तिळाची आणि गुळाची पोळी. तर इथे बघा, आपल्याला तिळाची आणि गुळाची जेव्हा पोळी करायची ना, प्रमाण एकसारखं घ्यायचं. अगदी तुम्हाला लाडू बनवायचे असोत किंवा तिळाच्या वड्या बनवायच्या असोत, पण तिळाचं आणि गुळाचं प्रमाण एकसारखं घ्यायचं. फक्त तुम्हाला शेंगदाणे जर थोडे ॲड करायचे असेल तर गूळ थोडा जास्त घ्यायचा. तर मी बघा इथे एक वाटी तीळ घेतलेत, एक वाटी गूळ घेतला आहे. मी वाटीचं प्रमाण घेतलं आहे, असं वजनावर नाही घेतलेलं. आणि इथं थोडी इलायची पूड घेतली आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे बघा. तर आपल्याला आता प्रथम आपण कणिक मळून ठेवूया, म्हणजे ती भिजेल चांगली. तर मी इथे अगदी आपले 2 चमचे पीठ घेतले आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बघा इथं मी बेसन घातलं आहे, बेसन पीठ आपलं 1च चमचा घातलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपण. तर इथे बघा मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. मी 2च चमचे तेल घेतलं आहे. ते तेल एकदम आपल्याला कडकडीत करून त्याचं मोहन आपल्याला ह्या पिठावर घालायचं आहे बघा. चांगलं कडकडीत करायचं आहे तेल आपल्याला. इथं बघा आपलं तेल कडकडीत झालेलं आहे. आता आपल्याला ते तेलाचं मोहन टाकायचं आहे. आणि ह्या पोळ्या साधारणतः 6 ते 7 दिवस चांगल्या टिकतात बघा. याला प्रथम हाताने चांगलं मळवून घ्यायचे आणि नंतर मग पाणी टाकायचे. आपण ते तेल टाकलेलं सगळ्या पिठाला चांगलं चोळून घेऊ आणि मग जास्त घट्टसर नाही, असं मीडियममध्ये आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे बघा. आणि थंडच पाणी टाकायचं आहे. छान आपण आता तेल मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. बघा, एकदम पाणी नाही टाकायचं, जसं पाणी टाका तसं टाकत राहायचं थोडं थोडं पाणी. तर बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचा थोडासा घट्ट पण नाही, पातळसर, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असा गोळा बनवून घेऊयात. बघा, इथं आपला मस्त गोळा तयार करून झाला आहे आता. आणि हे बघा, खूप घट्ट पण नाही. तर आपण एक 10 ते 15 मिनटं असं भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपले तीळ वगैरे आपण भाजून घेऊयात. आपण आता आपले तीळ भाजून घेऊ. आणि हे तीळ थोडेसे भाजलेले आहेत, कारण मी जेव्हा तीळ ठेवून देते तेव्हा थोडे भाजून ठेवते, म्हणजे ते खराब होत नाहीत. थोडे तडतड करायला लागले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. आणि थंड झाल्यानंतर मग गूळ आणि तीळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. हे बघा, तडतड वाजायला लागले म्हणजे आपले तीळ भाजलेत, कारण मी पहिले पण भाजून ठेवले होते. आणि तुम्ही म्हणाल काळे काय दिसतात, तर हे गावरान तीळ आहेत. आता आपण याला 15 मिनटं जरा थंड होऊन देऊ थोडंसं. 15 मिनिट तीळ आपले पूर्ण थंड झाले बघा. आता हे आपण 2 वेळा करून मिक्सरला वाटून घेऊया. अर्धे तीळ आणि अर्धे गूळ घेतले बघा. असं 2 वेळा करून आपण सगळं वाटण करून घेऊया. बघा, हे आपण असं तीळ आणि गूळ मिक्सरमधून बारीक केले. खूप बारीक नाही केलेलं मी, थोडंसं जाडसर ठेवले. आता त्यामध्ये आपण जायफळची पूड, इलायची पूड चांगलं मिक्स करून घेऊ. आपण इथे बघा इलायची पूड, जायफळ पूड मिक्स करून घेतली आहे. आणि तुम्हाला जर याच्यात शेंगदाणे टाकायचे असले तर खरपूस असे भाजून ते तुम्ही टाकू शकता. फक्त गूळ थोडा जास्त घ्यायचा आहे. मी इथं फक्त तीळ आणि गुळाची पोळी करणार आहे. तर हे झाले बघा, इथं आपलं पीठ पण छान भिजलं आहे बघा. 15-20 मिनटं भिजवून दिलं आहे मी त्याला. चला तर आपण आता पोळी करायला घेऊयात. इथे बघा, आपण पोळपाटावर थोडं तेल घेतलं आहे आणि ते पीठ चांगलं मऊ करून घेऊयात.
मस्त आपलं पीठ मऊ झालं आहे. आपण मस्त येत आणि खोलगट पारी करायची आपल्याला. चांगला खोलगट उंडा करायचा आहे बघा आपल्याला. हातावर असं जरा केलं ना तर चव म्हणजे सगळ्या बाजूनी म्हणजे आपण जे सारण केलेलं आहे ते सगळ्या बाजूनी सारखं असं पोळीला लागतं. तर बघा आता आपण लाटून घेऊ. तर इथे तवा आपला तापलेला आहे. मी इथे साजूक तूप टाकून घेते. तुम्हाला तेल टाकायचं असलं तरी टाका तुम्ही, मी इथे साजूक तूप टाकून घेतलंय. त्यावर आपल्याला बघा सगळ्या बाजूनी सारखंच सारण दिसतंय. आणि कडक भाजायची आपल्याला. बघा मस्त अशी आपली तिळाची पोळी झालेली आहे. दाबून दाबून भाजून घ्यायची, कारण ते आपल्याला 6 ते 7 दिवस आरामात टिकू शकते. तर बघा मस्त अशी आपली तिळाची पोळी इथे रेडी झालेली आहे आणि आपण तिला आता ताटात एका काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या आपल्या करून घेऊ. तर इथे बघा आपली तिळाची आणि गुळाची छान अशी पोळी तयार झाली आणि फार साधी आणि सोपी पद्धत आहे आपली आणि पटकन अगदी झटपट झाली, 10 मिनिटातच झाली. तर कशी वाटली आपली तिळगुळाची पोळी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.